जळगाव तालुक्यातील मन्यारखेडा गावात आज दुपारी सिलेंडरचा स्फोट झाल्याने अचानक लागले लागलेल्या आगीत मजुरांची तीन घरं जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. तब्बल तीन तासांपर्यंत चाललेल्या या आगीत तीनही मजुरांच्या घरातील संसार उपयोगी साहित्यासह जमवून ठेवलेल्या पैशांची राख रांगोळी झाली आहे. चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. घटनेची माहिती मिळाल्यावर अग्निशमन विभागाने घटनास्थळ गाठून आगीवर नियंत्रण मिळवले. तोपर्यंत तिन्ही घरांमधील संपूर्ण संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. मजूर कुटुंबीय कंपनीत कामावर गेलेले असताना ही घटना घडली. त्यामुळे घरी कोणीच नसल्याने सुदैवाने जीवितहानी टळली आहे.
होतं आणि तिथून शेवटच्या घरापासून आमच्या घरात लागलेलं होतं आणि पुरं इलेक्ट्रिक आणि आमच्या घरात गोधड्या कपड्या याच्यानं ते जास्त आग पकडलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या जे गॅस वगैरे होतं ते उडालं आणि ते फ्रीजचं जे गॅस होतं ते पण उडालं आणि आमच्याकडे जास्त फैललं ते. आमच्या घरात पुरे गोधड्या जे कपडे गिपडे होते त्याने लवकरात लवकर आग पकडून घेतला आणि आमच्या फ्रीजला जास्त आग पकडलं होतं आणि टी व्ही जागेवर पेटली.
कशामुळे लागली होती आग?
त्यांच्याकडनं त्यांच्या त्यांच्या घरात कसं काय आग लागली ते माहीत नाही.
बरं,
शॉर्ट सर्किटमुळे झाला की गॅस लीकमुळे झाला?
अर्ध्या घरात मी घरात होता, अर्ध्या मध्ये दोन घरातनं आग पेटली तेव्हा एका जणानं तेच आवाज दिलं होतं, तेव्हा मी सगळ्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर ते पुरा आग इकडे पसरलं आणि झाडापर्यंत आग चालला गेला.
बरं बरं ठीक.
बिलकुल टाईम भेटला नाही आणि चालू चालू मध्ये गॅस उडाला वर एक डायरेक्ट अर्धा गॅस आणि दुसरा गॅस जागेवर फुटला, ते फ्रीजचा गॅस.